लक्ष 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 लक्ष.
तहसीलदारांसह-उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांचे शेतरस्ते खुले करण्याचं आश्वासन. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे सिन्नर तहसीलवर निवेदन. सिन्नर तालुक्यातील शिवपानंद शेतरस्ता कृती समिती व शेतकरी बांधव यांच्याकडून तालुक्यातील शिवपानंद रस्ते खुले करण्यासाठी उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांसमवेत तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात अनेक विषय मांडण्यात आले होते. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील तहसील कार्यालयामध्ये शिवपानंद शेतरस्त्यासाठी शेतकरी हेलपाटे मारत आहेत. दिवसेंदिवस शेतीची होत चाललेली तुकडेवारी, भाऊ हिस्सेदारी यासह तहसील कार्यालयातील प्रलंबित रस्ता केसेस, शेतरस्त्याच्या निर्माण झालेल्या समस्या यासह शेतकरी शेतीमधील कमी होणाऱ्या मनुष्यबळाच्या उपलब्धतेमुळे आणि यांत्रिकीकरणामुळे शेतीमध्ये पेरणी, आंतरमशागत, कापणी, शेतीपूरक व्यवसाय व इतर सर्व कामे यंत्रामार्फत करण्यात येत असल्यामुळे तसेच शेतीमाल बाजारात पोहोचवण्याकरिता व यंत्रसामग्री शेतीपर्यंत जाण्यासाठी शेतीला बारमाही चांगल्या वाटेची आवश्यकता असते. शिवपानंद शेतरस्त्याचा प्रश्न पिढ्यानपिढ्या प्रलंबित असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतात माल व अवजारे वाहतुकीसाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. राज्य शासनाने राज्य शासन निर्णयाच्या माध्यमातून शिव शेत व पाणंद रस्त्यावरील अतिक्रमणे हटवून रस्त्याची मोजणी व शिवपानंद शेतरस्त्याच्या हद्द निश्चिती करावी याबाबत सूचना देखील केल्या आहेत. परंतु तहसील कार्यालयासह संबंधित विभागाकडून शेतकऱ्यांची होणारी अवहेलना थांबवण्यासाठी राज्यातील शेवटच्या शेतकऱ्याला दर्जेदार शेतरस्ता मिळवून देण्याचा महासंकल्प महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या वतीनं करण्यात आला असून अनेक शेतजमिनी शेतरस्त्याअभावी पडीक पडत चालल्या असून अनेक फौजदारी स्वरूपाच्या घटनाही समोर येत असून रस्त्याअभावी शेतकऱ्यांना कवडीमोल किमतीने शेतजमिनी विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली असून कर्ज बनण्यापासून ते कोर्टाच्या अंतिम निकालापर्यंतचा शेतकऱ्यांचा पिढ्यानपिढ्या चाललेला संघर्ष थांबवण्यासाठी शिवपानंद शेतरस्ता कृती समितीने सिन्नर तहसीलदारांना निवेदन देऊन बैठक घेऊन तालुक्यातील शिवपानंद शेतरस्ते तातडीनं खुले करण्यासाठी शासन निर्णयाच्या अंमलबजावणीसह इतर मागण्या तहसील कार्यालयाकडे केल्या आहेत.
यावेळी महाराष्ट्र राज्य शिव पानंद शेतरस्ता चळवळीचे प्रसिद्धी प्रमुख ज्ञानेश्वर काकड, ॲडव्होकेट संगीता उगले, रामनाथ काळुंगे, सुनील डोली, मारुती काकड, संजय आव्हाड, ज्ञानेश्वर तुपे, बाळासाहेब चकणे, अरुण विंचू, किरण विंचू, आनंदा उगले, केशव उगले, निवृत्ती उगले, अशोक मुठाळ, संजय हराळे, बाळासाहेब उगले, नंदू सातपुते, बापू उगले, रवींद्र कापडी, चंद्रकांत पालवे, शिवराम पालवे, हरिभाऊ पालवे, भीमचंद पालवे, खंडू आव्हाड उपस्थित होते. नाशिक Laksh News, Nashik.